रामकृष्ण हरी.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातला एक खरंच खूप सुंदर अभंग आहे. आज आपण त्याचाच अर्थ समजून घेणार आहोत. बघा, हा अभंग आपल्याला काय शिकवतो? तर जे काही शास्त्र आहे, जे काही पुराण आहेत, त्या सगळ्याचं सार फक्त एका शब्दात आहे, हरी.
चला तर मग अभंगाच्या पहिल्या ओळीपासूनच सुरुवात करूया. असं समजा की ही ओळ म्हणजे या संपूर्ण अभंगाचा पायाच आहे आणि हीच ओळ आपल्याला दिशा दाखवते की या अथांग ज्ञानसागरात नेमकं कुठे आणि काय शोधायचं आहे.
बघा, चहू वेदी जाण साहीशास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती. या एकाच ओळीत माऊलींनी काय केलं माहितीये? तर वेद, शास्त्र, पुराण या सगळ्या प्रचंड ज्ञानसागराचं मंथन करून जे सार आहे, जो निष्कर्ष आहे, तो आपल्यासमोर ठेवलाय.
म्हणजे बघा, ज्ञानेश्वर महाराज इथे आपल्या भारतीय तत्वज्ञानाची संपूर्ण परंपराच आपल्या डोळ्यासमोर उभी करतात. 4 वेद आहेत, 6 शास्त्र आहेत आणि 18 पुराणांसुद्धा. या सगळ्याचा, अगदी सगळ्याचा उल्लेख माऊली इथे करतात.
आणि मग माऊली एक खूप महत्त्वाचं सत्य सांगतात. ते म्हणतात की हे सगळे ग्रंथ बघा, प्रत्येकाचा मार्ग वेगळा असेल, सांगायची पद्धत वेगळी असेल, पण तरीही हे सगळे एकाच अंतिम सत्याकडे बोट दाखवतात.
आणि ते अंतिम सत्य, तो एकच निष्कर्ष काय आहे? तर तो आहे हरी. हो, वेद, शास्त्र, पुराण या सगळ्या ग्रंथांचं सार, त्यांचं ध्येय एकच आहे आणि ते म्हणजे हरी. आता वळूया अभंगाच्या दुसऱ्या ओळीकडे. आणि इथे माऊलींनी आध्यात्मिक साधनेसाठी इतकं सुंदर रूपक वापरलंय ना की ते थेट हृदयाला भिडतं.
मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो. म्हणजे बघा, दही घुसळून लोणी काढण्याची क्रिया किती साधी आहे नाही का? पण याच साध्या घरगुती क्रियेतून माऊली आपल्याला एक खूप खोल आध्यात्मिक संदेश देत आहेत. चला समजून घेऊया की हे रूपक आपल्याला नेमकं काय सांगतंय.
या रूपकातली पहिली गोष्ट काय? तर हे जे सर्व धर्मग्रंथ आहेत, हे जे ज्ञान आहे, ते सगळं दुधासारखं आहे. म्हणजे कच्चं मटेरियल ज्यापासून आपल्याला सार काढायचा आहे.
आणि मग मंथन म्हणजे काय? तर या ज्ञानावर आपण जे चिंतन करतो, जे प्रश्न विचारतो, जे मनन करतो, तीच आहे मंथनाची प्रक्रिया. याच घुसळण्यातून तर सार बाहेर येणार.
आणि मग या मंथनाच्या शेवटी जे शुद्ध सार, जे लोणी म्हणजे नवनीत वर येतं, तोच आहे आपला अनंत हरी. आणि बाकीचं काय? तर बाकीच्या ज्या चर्चा आहेत, वादविवाद आहेत, ते सगळं ताकासारखं आहे जे निरुपयोगी म्हणून मागे उरतं.
म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज आपल्याला अगदी स्पष्टपणे बजावतात की जे व्यर्थ वाद आहेत, ज्या निरर्थक चर्चा आहेत, ज्या कथा फक्त आपला अहंकार वाढवतात, त्या सगळ्या गोष्टी सोडून द्या, कारण या गोष्टी मनाला अडकवतात, मोकळं करत नाहीत. त्याऐवजी काय करायचं? तर त्या अनंत तत्वाचा, त्या खऱ्या साराचा स्वीकार करायचा.
आता आपण अभंगाच्या तिसऱ्या ओळीकडे जातोय आणि ही ओळ आपल्याला थेट अद्वैत वेदांताच्या गाभ्याशी नेते. आणि गंमत म्हणजे इतका गहन विषय माऊलींनी इतक्या सोप्या शब्दांत मांडला आहे.
एक हरी आत्मा जीव शिव सम, वायांतु दुर्गमान घाली मन.
किती सोपं आणि किती खोल आहे हे. या एका ओळीत माऊलींनी जीव, शिव आणि आत्मा या तिघांमधलं नातं अगदी स्पष्ट करून टाकलं आहे.
बघा, माऊली काय म्हणतायत, एक हरी आत्मा. याचा अर्थ काय? तर हरी म्हणजे फक्त देवळातली मूर्ती नाही, तर हरी म्हणजे ते सर्वव्यापी आत्मतत्व जे आपल्या सगळ्यांच्या आत आहे आणि तीच तीच आपली खरी ओळख आहे.
आणि पुढे ते म्हणतात जीव शिव सम. याचा अर्थ जीव म्हणजे आपण, हे मर्यादित चैतन्य, आणि शिव म्हणजे ते परमचैतन्य. हे दोन्ही मुळात एकच आहेत, वेगळे नाहीतच. त्यांच्यात जो काही फरक आपल्याला दिसतो तो फक्त आपल्या अज्ञानामुळे.
आणि म्हणूनच माऊली आपल्याला सल्ला देतात की अरे, उगाच अवघड वाटेला, कठीण तपश्चर्येच्या मार्गाला का जाता? ते सगळं करण्याची गरजच काय, जेव्हा भक्तीचा आणि आत्मचिंतनाचा इतका सोपा, सरळ आणि थेट मार्ग आपल्यासमोर आहे.
आणि आता आपण येतोय या अभंगाच्या शेवटच्या ओळीकडे. हा या अभंगाचा कळस आहे, त्याचा अंतिम निष्कर्ष आहे. आणि ही ओळ आपल्याला जगाकडे बघण्याची एक संपूर्ण नवीन दृष्टी देते.
ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. इथे ज्ञानदेव महाराज स्वतःच सांगतायत की माझ्यासाठी तर हा हरिपाठच वैकुंठ आहे. बघा, या एका ओळीमध्ये जगाकडे पाहण्याची एक किती अद्भुत दृष्टी दडलेली आहे.
याचा सरळ सरळ अर्थ असा की वैकुंठ म्हणजे काहीतरी लांब, मृत्यूनंतर मिळणारी जागा नाहीये. नाही, जिथे हरी आहे तिथेच वैकुंठ आहे. वैकुंठ हे ठिकाण नाही, ती एक अवस्था आहे, एक अनुभव आहे जो आपण इथे याच क्षणी घेऊ शकतो.
आणि भरला घनदाट ही कल्पना तर किती सुंदर आहे. विचार करा, जसं आकाश पावसाळ्याच्या ढगांनी अगदी दाटून भरून जातं ना, तसंच हे संपूर्ण विश्व, हे सगळं जग हरीने घनदाट भरलेलं आहे. कणाकणात हरी आहे, फक्त त्याला पाहण्यासाठी तशी दृष्टी पाहिजे.
तर मग या संपूर्ण अभंगातून आपल्या रोजच्या आयुष्यासाठी आपण कोणता बोध घ्यायचा, याचं सार काय? ज्ञानेश्वर महाराजांचा संदेश अगदी स्पष्ट आहे. पहिलं म्हणजे केवळ माहिती गोळा करत बसू नका, तर अनुभवाला महत्त्व द्या. दुसरं, जे वादविवाद निरर्थक आहेत ते टाळा. तिसरं, अवघड वाटा शोधण्यापेक्षा भक्तीचा आणि आत्मचिंतनाचा जो सहज सोपा मार्ग आहे तो आपलासा करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली दृष्टी अशी बनवा की या सगळ्या सृष्टीमध्ये आपल्याला फक्त एकच हरी दिसेल.
जर माऊलींचा हा संदेश आपल्याही मनाला भावला असेल, आपल्या हृदयापर्यंत पोहोचला असेल, तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं नक्की लिहा. आणि अशाच भक्तिमय विचारांसाठी, अभंगांच्या विश्लेषणासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.